नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच मुंबईची चिंता वाढवणारी बातमी. आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या झोपडपट्टीत कोरोनानं शिरकाव केलेला आहे. मुंबईतल्या धारावीमध्ये 56 वर्षीय पुरुष कोरोनाग्रस्त आढळलेला आहे, पॉझिटिव्ह आढळलेला आहे. धारावीच्या झोपडपट्टीत हा कोरोना बाधित रुग्ण सापडल्यानं मुंबईमध्ये आता एकच खळबळ उडाली आहे. खरं तर अत्यंत दाटीवाटीचा हा सगळा परिसर म्हणून ओळखला जातो. आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणून ज्या झोपडपट्टीची ओळख आहे त्या झोपडपट्टीत हा कोरोनाग्रस्त आढळणं निश्चितपणे चिंतेची बाब आहे. स्वाती लोखंडे ढोके आपल्या प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. स्वाती,
विलास, खरंच ही चिंताजनक बाब आहे की आशियातल्या सगळ्यात मोठ्या झोपडपट्टीमध्ये आणि अत्यंत दाटी दाटीनं राहणाऱ्या या भागामध्ये कोविड-19 प्रवेश केलेला आहे. 56 वर्षांची गृहस्थ आहे, त्यांना 23 तारखेपासून ताप होता. ते एक जवळच्या क्लिनिकमध्ये गेले होते. साध्या गोळ्या देऊन डॉक्टरांना काही सिम्पटम्स वाटले म्हणून पाठवून दिलं. मग हे सायन रुग्णालयामध्ये गेले होते. सायन हॉस्पिटलमध्ये त्यांना फक्त तापाच्या गोळ्या दिल्या गेल्या, पण त्यानंतरही ताप जाईना म्हणून यांनी कोविड-19ची तपासणी केलेली आहे आणि याच्यामध्ये उघड झाले की या व्यक्तीला कोरोनाची लागण झालेली आहे. आणि विशेष विलास म्हणजे यांच्या घरामध्ये 8 इतर सदस्य आहेत, म्हणजे एकूण 9 सदस्यांची हे कुटुंब होतं. आणि या आता इमारतीला, पूर्ण इमारतीमध्ये 8 कुटुंब राहतात. या 8ही कुटुंबांना आता होम क्वारंटाईनचा शिक्का मारण्यात आलेला आहे. यांना कुठून बाहेर पडू देणार नाही, इतकंच नाही तर त्यांना जीवनावश्यक वस्तू लागल्या म्हणजे महत्वाचं म्हणजे आता यांना पालिका पुढचे 15 दिवस स्वतः सकाळचं आणि रात्रीचं दोन्ही वेळचं जेवण पालिका देणार आहे.
हां हां
या बलिका नगरमध्ये साधारणतः 300 कुटुंब राहतात, इतक्या इमारती आहेत. या इमारतींना पण आता बाहेर म्हणजे हा प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले. त्यामुळे इमारतीतले लोक, या 9 इमारतीतले लोक बाहेर जाऊ शकत नाही आणि आतमध्ये येऊ शकत नाही. असा 300 कुटुंबांचा परिसर पूर्णपणे क्वार्टन ऑफ केलेला आहे, पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. कारण आपण जर म्हणतो की आशियातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी आणि या एका याच्यावरनं लक्षात येतं आपल्याला की किती त्याची इंटेन्सिटी असू शकते.
खरंय.
यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे 2 जण जे निजामुद्दीनहून आले होते ते साधारणतः धारावीच्या या परिसरात आजूबाजूला राहत आहेत. तर त्या दोघांनाही कोणत्याही प्रकारची लागण किंवा कोणत्याही प्रकारची सिम्पटम्स दिसत नाही आहेत. यात पण यांचा कसा संपर्क झाला होता का, यांना पुढे काही लागण वगैरे होण्याची शक्यता आहे का, हे बघितलं तर जाते. पण महत्वाची गोष्ट म्हणजे या 56 वर्षीय गृहस्थाच्या घरामधल्या 8ही लोकांचे उद्या स्वॅब टेस्ट केले जाणार आहे, उद्या नमुने घेतले जातील आणि मग कळेल की या कुटुंबातले हे 8 जण सुरक्षित आहेत की नाहीत. पण सध्या महत्वाची ही गोष्ट आहे की या त्यांच्या इमारतीमधल्या 8ही कुटुंबांना होम क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. त्यांना एका फ्लॅटमधून दुसऱ्या फ्लॅटमध्येही जाण्याची मुभा नाही आहे. विलास.
धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
खरं तर प्रत्येक बातमी ही चिंता वाढवणारीच आहे. राज्यात कोरोनाचा कहर आता वाढत चाललेला आहे. एका दिवसात मुंबईत तर आज 30 नव्या रुग्णांची भर पडली आणि एका दिवसात मुंबईमध्ये 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. पालघरमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. राज्यात आज दिवसभरात 6 जणांचा मृत्यू झाला आहे आणि राज्यभरातला जो आकडा आहे तो सुद्धा सातत्यानं वाढतोय. राज्यात आज दिवसभरामध्ये 33 नवे रुग्ण आढळलेले आहेत, त्यातले 30 मुंबईतले आहेत. मुंबईतला धोका सातत्यानं कसा वाढतोय, रुग्णांची संख्या कशी वाढतीये हे आपण लक्षात येते आपल्या. पुण्यात 2 रुग्ण आढळले, बुलढाण्यामध्ये 1 रुग्ण आढळलेला आहे. पण मुंबईतला जो धोका आहे तो केवळ मुंबईसाठी नाही, महाराष्ट्रासाठी सुद्धा चिंतेचा आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आता आपल्यासोबत मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आहेत. किशोरीताई, स्वागत आहे तुमचं न्यूज 18 लोकमतमध्ये. गेल्या 3 दिवसापासून आम्ही सातत्यानं ज्या बातम्या दाखवतोय त्या बातम्या आणि तुमच्यापर्यंत येणारी माहिती आपल्या सगळ्या मुंबईकरांची चिंता वाढवणारी आहे. काय तुमचं याच्या सगळ्याबद्दलचं मत आहे आणि कशा प्रकारचे सध्या प्रयत्न सुरू आहेत हे रोखण्यासाठी?
मुळामध्ये अगदी गेले हा 6वा काय 7वा दिवस आहोत की आपण कंटिन्यू सांगतो आहोत की प्रत्येकाने घरात थांबा, ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याची मुबलक तुम्हाला मिळणार, तरी सुद्धा लोक वेगवेगळ्या पद्धतीने कारणं काढून रस्त्यावर येत आहेत. त्याचप्रमाणे जे आपण काल दिल्लीचं एक प्रकरण पाहिलेलं आहे आणि हे सुशिक्षित जे डॉक्टरसारखं म्हणजे वरळीमध्ये जे घडलं आहे ते डॉक्टरांच्याकडनं झालेल्या चुकीत नाही सगळं घडलं, तर अशा सुशिक्षित लोकांकडनं एवढ्या मोठ्या मोठ्या चुका होत आहेत आणि त्याचे सगळे परिणाम इतर जनता भोगते.
होय.
आज मुंबईमध्ये 100% मध्ये 80-85% लोक ऐकतायत, परंतु 10-15% जे लोक हौशी आहेत ते कारण नसताना रस्त्यावर येऊन हा प्रादुर्भाव वाढवण्यात भर घालतायत.
हम्म
आणि मुंबईच्या महापालिकेच्या माध्यमातून म्हणाल किंवा राज्याच्या सगळ्या यंत्रणा तुमच्यासाठी राबतायत, जेणेकरून म्हणजे तुम्ही लोक पण एवढ्या मोठ्या पद्धतीने सगळ्यांना सांगताय, तरी मला एक समजत नाही, काही कम्युनिटी पण ऐकत नाहीये.
हम्म हम्म हां
तर जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं 2 दिवसापूर्वी किंवा कालही, नाहीतर मग लागतील.
हां.
आता जर मुंबईमध्ये मिरची आली तर किती मोठ्या प्रमाणामध्ये गडबड होऊ शकते, म्हणजे सगळीच होईल. पण कोरोनाला रोखू शकू, पण आज तुम्हाला थोडीफार सवलत मिळते त्याचा गैरफायदा घ्यायला लागले असं मला वाटतंय.
किशोरीताई, जी बातमी आमच्यापर्यंत येते, मुंबईतले असे काही परिसर आहेत ज्या परिसरामध्ये पोलीस सुद्धा हतबल आहेत या सगळ्या लोकांच्या पुढे.
आणि
अशा ठिकाणी काही वेगळा पर्याय अवलंबण्याचा सरकार विचार करतंय का?
नाही, काल किंवा आज सकाळी सुद्धा आरोग्यमंत्री टोपे साहेब किंवा आपले उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सतत आणि सततच सांगतायत की खरोखरच कठोर पावलं उचलावीच लागतील. ज्या ज्या मोठमोठे जे एरिया आहेत जिथे फार गर्दीची ठिकाणं वाढली आणि तिथेच जास्त आपल्याला कोरोनाचे रुग्ण मिळायला पण लागले.
हां हां
ही चिंताजनक गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठीच. आणि सतत म्हणजे अवेअरनेस जे आपण म्हणतोय ते कशा पद्धतीने अजून करायचा हा एक मोठा प्रश्न आहे.
किशोरीताई, एक प्रश्न अगदी थोडक्यात मला त्याचं उत्तर द्या. मुंबईकरां म्हणून प्रत्येकाच्या मनात आज एक प्रश्न आहे, चाळी आणि झोपडपट्टींमध्ये जेव्हा रुग्ण मोठ्या संख्येनं आज दिसायला लागले, समोर यायला लागलेत, तुमच्या समोरची सुद्धा चिंता वाढली आता?
हो, चिंता वाढलेली आहे. आणि जर कधी आपण म्हणजे आपण कायम तेच सांगतोय की तिसऱ्या स्टेजमध्ये जर आपण गेलो तर कंट्रोल करणं, कारण जे अद्ययावत देश आहेत थोडी त्यांची वाईट अवस्था आहे, त्या मानाने महाराष्ट्र मुंबई त्या मानाने बरा आहे. फक्त आता लोकांनी खरंच ऐकलं पाहिजे. पुढील 14 दिवस तरी अजिबात घराच्या बाहेर आले नाही पाहिजे. सारखं पोलिसांचा धाक तरी किती आहे.
नक्कीच तुम्ही आवाहन करताय, राज्याचे मुख्यमंत्री आवाहन करताय, सगळे नेते, सामाजिक कार्यकर्ते, सगळे सेलिब्रिटी, समाजातला प्रत्येक घटक आज ओरडून सांगतोय की या सगळ्याचं पालन करा. देशाचे पंतप्रधान सांगतायत, हात जोडून विनंती करतायत की आज आपण या सगळ्या लॉकडाऊनचं पालन करणं गरजेचं आहे, नाहीतर मुंबईमध्ये प्रचंड मोठा धोका आपल्याला संभवतो आहे. धन्यवाद तुम्ही ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. यानंतर बातमी नवी मुंबईतून आहे. नवी मुंबईमध्ये 2 नव्या रुग्णांची वाढ झालेली आहे. कोपरखैरणे आणि नेरूळमध्ये प्रत्येकी एक रुग्ण आढळलेला आहे. नवी मुंबईमध्ये कोरोना रुग्णांची जी संख्या आहे ती आता 11 वरून 13 वर पोहोचलेली आहे. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विनय, पहिल्यांदाच कोपरखैरणेचं नाव समोर आलेलं आहे नवी मुंबईमधल्या.
नक्कीच विलास, आता म्हणजे महापालिका प्रशासन असेल किंवा पोलीस असतील यांनी करावं काय असा प्रश्न या नवी मुंबईकरांसमोर पडलेला आहे. कारण म्हणजे पोलिसांसमोर पडलेला आहे. पोलीस आपल्या परीने प्रयत्न करतात, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. आजही पोलीस आयुक्त जे आहेत संजय कुमार यांनी सगळ्या सिनियर्सना सांगितलेलं आहे, वाशी पोलीस स्टेशन आणि ऐरोली पोलीस स्टेशनला की तुम्ही दोन्ही बॉर्डरवरती, मुंबईतून येणार आहे किंवा नवी मुंबईतून मुंबईला जाणार, ह्या दोन्ही बॉर्डरवरती सिनियर PI तिथे थांबायचं कंपल्सरी आहे. त्यांनी एकही गाडी तिकडे पुढे येऊन द्यायची नाही किंवा जाऊन द्यायची नाही, जे फक्त इमर्जन्सी असतील शिवाय. एवढ्या खबरदारीचे उपाय पोलीस घेत आहेत, मात्र महापालिका देखील आपल्या परीने खबरदारीचे उपाय घेत आहेत. मात्र नवी मुंबईकर आहेत, जे म्हटलं जातं की खूप सुशिक्षित आणि सगळं उच्चभ्रू वस्तीचं नवी मुंबई शहर आहे, मुंबईपेक्षा आम्ही का खूप वेगळे आहोत, आमच्याकडे काही घटना होत नाहीयेत, असा टेंभा मिरवणाऱ्या नवी मुंबईकरांचा मात्र आता म्हणजे त्यांच्यावर ते संकट ओढावत चाललंय, ही चिंतेची बाब आहे. कारण आता 13 वरती पडले. कोपरखैरण्यासारखा विभाग ज्यामध्ये पहिला रुग्ण आढळलाय, म्हणजे वाशी, नेरूळ आणि ऐरोली ह्या भागामध्येच हे रुग्ण आढळत होते. आता कोपरखैरण्याचा भाग वाढला. याच्यामध्ये विलास एक सगळ्यात महत्त्वाचा विचार करायचा तो वाशी, ऐरोली, कोपरखैरणे ह्या भागात जे रुग्ण आढळलेत हे सगळे सिडकोच्या वसाहती, म्हणजे जिथे मध्यमवर्गीय जिथे लोक राहतात ह्या सगळ्या वसाहतीमधले हे रुग्ण आढळले आहेत.
हां, बर,
त्यामुळे आणि त्याच वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतात. अजूनही लोक भाजी खरेदी करण्यासाठी जर 4 स्टॉल जरी भाजीचे लागले लोक घेऊन बसले तर त्या ठिकाणी नवी मुंबईकर गर्दी करतात भाजी घेण्यासाठी. भाजीवरतीच आपलं आयुष्य नाही आहे किंवा भाजीवरतीच आपण महिनाभर खाल्ले नाही तर आपण जगू शकत नाहीये, हे नवी मुंबईकरांना का कळत नाहीये? पोलीस वारंवार सांगतात, नवी मुंबई महापालिका आयुक्त वारंवार सांगतात, मात्र याकडे जाणीवपूर्वक नवी मुंबईकर दुर्लक्ष करतात आणि त्याचाच परिणाम आता हा कुठेतरी दिसतोय.
नक्कीच प्रशासनानं जी सुविधा आपल्याला दिलेली आहे भाजीपाल्यासाठी बाहेर पडण्याची, त्याचा गैरफायदा घेऊन या कोरोनाचा फैलाव करण्यासाठी कुठेतरी हे सगळेजण कारणीभूत ठरतायत का?
कोपरखैरण्यामध्ये.
आता या सगळ्याचा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आता यानंतर एक महत्त्वाची बातमी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या संदर्भातली. आधी राज्य सरकारचं धान्य खरेदी करा, मग केंद्राचं मोफत धान्य मिळेल, अशा प्रकारची भूमिका, अजब भूमिका राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी घेतलेली आहे. केंद्रानं सूचना ज्या केलेल्या आहेत त्यामुळे आपण हा निर्णय घेतल्याचं छगन भुजबळ म्हणतायत, पण न्यूज 18 लोकमतच्या पडताळणीत केंद्राची सूचना तशी नसल्याचं समोर आलेलं आहे. न्यूज 18 लोकमतच्या पडताळणीत भुजबळांचा दावा खोटा ठरतोय. मग भुजबळांनी हा असा दावा का केला हे मात्र कळत नाहीये. भुजबळ म्हणतायत की आधी आमचं धान्य खरेदी करा आणि त्यानंतर केंद्रानं जे जाहीर केलेलं मोफत धान्य आहे ते तुम्हाला नंतर मिळेल.
प्रत्येक महिन्याला त्या महिन्याचं धान्य कार्डधारकाला नियमितपणे जे देतो आहे ते अधिक त्या कार्डावर असलेल्या जितक्या व्यक्ती असतील त्यांना प्रत्येकी 5 किलो तांदूळ मोफत असं एकत्रित अन्नधान्य देण्यात यावं. मला असं वाटतं त्याच्यामध्ये गोंधळाचं काही कारण नाही. केंद्र शासनानं असं सुद्धा सूचना केलेली आहे की नियमित अन्नधान्य घेतल्यानंतर मोफतचा तांदूळ जे आहे 5 किलो प्रत्येकी हा देण्यात यावा. त्यामुळं आपल्याला हा नवीन निर्णय घेणं भाग पडत आहे.
दरम्यान केंद्राच्या आदेशाप्रमाणे 3 महिन्यांचं धान्य मोफत देण्यात यावं असं विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी म्हटलंय.
31 मार्चला एक नवीन GR Maharashtra सरकारने काढला आहे आणि या GR मध्ये 3 महिन्याच्या ऐवजी त्या त्या महिन्यात ते ते रेशन देण्यात यावं अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आहे. या दोन शासन निर्णयामुळे नागरिकांमध्येही कन्फ्युजन आहे आणि दुकानदारांमध्येही संभ्रम आहे. त्यामुळे राज्य सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की तात्काळ याचं क्लॅरिफिकेशन द्यावं आणि 1 महिन्याचं नाही तर केंद्र सरकारने सांगितल्याप्रमाणे 3 महिन्याचंच नियतन द्यावं. FCI मध्ये ते नियतन उपलब्ध आहे, त्यामुळे देण्याकरता कुठली अडचण त्याच्यामध्ये नाहीये.
ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दिल्लीतील निजामुद्दीनमध्ये तबलिकींच्या मरकजमध्ये महाराष्ट्रातील शेकडो लोक सहभागी झाल्याचं समोर येत आहे. त्यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. राज्यातील मुंबई, पुणे, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, कोल्हापूरचं निजामुद्दीन कनेक्शन समोर आलं. पुणे विभागातील तब्बल 182 जणांची यादी आता तयार झाली असून यात 106 जण आढळून आलेत, तर उर्वरित जे आहेत त्यांचा शोध सुरू असल्याचं विभागीय आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसकर यांनी सांगितलं. कोल्हापुरातील 35 जणांचा, नाशिकमधील 50 जणांचा सहभाग समोर आलाय, तर मुंबईतील 50 जण या कार्यक्रमात सहभागी झाल्याचं समोर आल्यानं मुंबईकरांची चिंता वाढली आहे.
मरकज़ से जिन लोगों को निकाला गया था उसमें 536 लोगों को अस्पताल में एडमिट कराया गया है और 1810 लोगों को क्वारंटाइन में रखा गया, आइसोलेशन में रखा गया है। तो टोटल 2346 लोगों को मरकज़ से रिहा कर निकाला गया था। 120 लोग टोटल जो अभी तक आए हैं उसमें 112 जैसे मैंने बताया अस्पताल में हैं, 5 लोगों को अस्पताल से छुट्टी मिल चुकी है, 2 लोगों की मौत हो चुकी है और एक व्यक्ति जो है वो सिंगापुर चले गए थे शुरू में।
महाराष्ट्रभरातून निजामुद्दीन कार्यक्रमासाठी अनेक जण गेले होते हे स्पष्ट झाल्यानंतर आता वेगवेगळ्या शहरातून किती जण गेले होते याची आकडेवारी समोर येते. मुंबईतून 50 जण दिल्लीतल्या मरकजमध्ये सहभागी झाले होते अशी माहिती समोर येते. मुंबईतल्या त्या सगळ्यांना शोधण्यासाठी पोलिसांनी आता युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केलेत. टीम्स बनवण्यात आलेल्या आहेत आणि या टीमच्या माध्यमातून या 50 जणांचा शोध घेतला जातोय. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. देशामध्ये 24 तारखेला देशभर लॉकडाऊनची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर देशभरात स्थलांतरितांचा जो गंभीर प्रश्न आहे तो समोर आला आणि आता अजूनही ते स्थलांतर थांबण्याचं नाव घेत नाहीये. रेल्वे ट्रॅकवरून चालत जाणारे 25 जण आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत. मुंबई ते रत्नागिरीपर्यंतचा प्रवास रेल्वे ट्रॅकवरून खेडीच्या जिल्हा प्रशासनानं ही कारवाई केलेली आहे. खरं तर इतका मोठा प्रवास सलग 4 ते 5 दिवसांचा हा प्रवास, मोठे बोगदे, उंच पूल, हा सगळा जीवघेणा प्रवास पोटा पाण्यासाठी या सगळ्यांनी केलेला आहे. पण आपला जीव धोक्यात घालून यांनी हे सगळं केलेलं आहे. अखेर या सगळ्यांना रोखण्यात आलेलं आहे. एका बाजूला सरकार सांगताय की या सगळ्यांना अन्नधान्य दिलं जाईल, त्यांची पूर्ण व्यवस्था सरकार करेल, तरीही हे स्थलांतर थांबत नाहीये. चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, हे प्रवासी कुठले आहेत, हे मजूर कुठले आहेत आणि कुठे जात होते आणि कुठल्या परिस्थितीत त्यांनी 4-5 दिवस प्रवास केलाय?
अत्यंत जीवघेण्या अवस्थेत त्यांनी प्रवास केलेला आहे. ते जे आहेत हे मुंबईतल्या गिरगाव आणि दिवा या विभागातले रहिवासी आहेत, हे कामगार आहेत. रोज मोलमजुरी करून पोट भरणारे हे लोक आहेत. परंतु ज्या वेळेला लॉकडाऊन पूर्णपणे करण्यात आलं, एक भीतीचं वातावरण त्यांना पसरलं. त्यानंतर ते रेल्वे ट्रॅकने महामार्गावरती सगळीकडे जिल्हा बंदी आहे, सगळे पर्यायी रस्ते देखील प्रशासनाने बंद केलेले आहेत. हे त्यांना माहिती झाल्यानंतर त्यांनी ही अशी जीवघेणी शक्कल लढवलेली आहे. 4 ते 5 दिवस हे रात्रंदिवस रेल्वेच्या ट्रॅकनी, कोकण रेल्वेच्या ट्रॅकनी प्रवास करत ते खेडला त्यांना रोखण्यात आलेलं आहे. त्यातले जे काही लोक आहेत ते संगमेश्वरचे आहेत, काही लोक हे आहेत हे रत्नागिरी शहरात जाणारे आहेत. अशा परिस्थितीत हे आढळून आल्यानंतर जिल्हा प्रशासनाने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याशी विचारपूस केल्यानंतर अक्षरशः आम्ही मुंबईत आम्हाला बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. अन्नधान्याचा सुद्धा कमतरता होती अशी कारणं सांगितली गेलेली आहेत. परंतु प्रशासन तुम्हाला घरी राहा, सुरक्षित राहा, प्रशासनाकडून तुम्ही उपाशी राहणार नाही याची काळजी घेतली जाईल असं सांगून सुद्धा ते लोक आलेले आहेत.
नक्कीच, आणि आशा करूया की या सगळ्या स्थलांतरित जिथं जिथं आपलं हे न्यूज चॅनल बघत असतील इथून आपण सुद्धा आवाहन करू की सरकार तुमची काळजी घ्यायला तयार आहे, त्यामुळे तुम्ही त्यांच्याशी संपर्क करा, आपला जीव धोक्यात घालून अशा प्रकारचा प्रवास करू नका. धन्यवाद चंद्रकांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एक महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारकडून आता कोविड-19 या पोर्टलची स्थापना करण्यात आलेली आहे. कोविड-19 फॅक्ट चेक युनिटची ही स्थापना करण्यात आलेली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं या फॅक्ट चेक युनिटची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, लोकांपर्यंत योग्य आणि लवकर माहिती पोहोचण्यासाठी एक माध्यम नव्हतं, हे माध्यम आता निर्माण झालंय असं म्हणायचं का?
बरोबर, लवकरात लवकर कोविड-19च्या संदर्भातली माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी हे वेब पोर्टल सुरू होतंय. म्हणजे केंद्रीय माहिती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या PIBच्या प्रसार म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या अंतर्गत हे वेब पोर्टल असणार आहे. यामध्ये खास करून कोविडच्या संदर्भातले, कोविड-19च्या संदर्भातले जेही प्रश्न आहे ईमेलद्वारे त्याची उत्तरं मिळेल. सोबतच कोविडच्या 19च्या संदर्भात एक विशेष बातमीपत्र देखील सुरू करण्यात येणार आहे. त्यामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीने ज्या विविध उपाययोजना केल्या जात आहे त्या उपाययोजनाची इत्थंभूत माहिती त्या बातमीपत्रात असणार आहे. सोबत वेब पोर्टलमध्ये जर बघितलं आपण, वेब पोर्टलमध्ये देशातली काय स्थिती आहे कोविड-19ची, सोबतच कोविड-19च्या संदर्भात काय संभ्रम आहे आणि त्या संभ्रमाचे उत्तर आणि ते फॅक्ट्स जे असतात फॅक्ट चेकिंग करण्याचंही काम या वेब पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. सरकारचा हा उपक्रम जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांसाठी आहे आणि महत्वाचं म्हणजे यातून ज्या पद्धतीने या संदर्भात अफवा पसरतात त्याही अफवा कशा रोखता येईल.
नक्कीच नक्कीच सर्वसामान्यांसाठी माहितीचं एक नवं दालन खुलं होत आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा आवाहन, घरात राहा, सुरक्षित राहा.